नमस्कार. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. महत्त्वाचं म्हणजे काल बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचं क्षेत्र अधिक तीव्र झाले. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सुट्टीवर असणारा पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झालाय. उद्या सुद्धा राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने आज आणि उद्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली असून या सदर जिल्ह्यांना भारतीय हवामान खात्याकडून येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे खानदेशातील तिन्ही जिल्ह्यांमध्ये अर्थात धुळे, नंदुरबार, जळगाव आणि विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि दक्षिण कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना देखील आज येलो अलर्ट देण्यात आलाय. 11 सप्टेंबर उद्या मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, दक्षिण कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, संपूर्ण खानदेश आणि विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अर्थातच उद्या पावसाची तीव्रता काहीशी कमी होण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.